केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा यवतमाळमध्ये संविधान चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भाजपा सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शहा तडीपार अशा संतप्त घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ यवतमाळमध्ये काँग्रेस पार्टी आणि आंबेडकर अनुयायांनी रस्त्यावर उतरून भाजपा सरकारचा निषेध व्यक्त केलाय. तर अशा वक्तव्य केलेल्या अमित शहा यांची हकालपट्टी करून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संविधान विरोधी सरकारचा अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह तडीपार, अमित शाह तडीपार, अमित शहाचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आज यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं बाबासाहेब आंबेडकरजी जे संविधान ज्यांनी दिलं, भारतरत्न म्हणून ज्यांना मिळालं, अशांचा अपमान करण्याचं अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये जे वक्तव्य केलं याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं सुद्धा आम्ही त्यांचे निषेध करतो आहोत. त्यांनी राजीनामा द्यावा आणि जे वक्तव्य केलं त्या संदर्भामध्ये त्यांनी माफी मागावी अशा प्रकारे मागणी करता सर्व या ठिकाणचे जिल्हा काँग्रेस कमिटी सर्व नेते सुद्धा उपस्थित आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा तीव्रपणे आंदोलन हे करण्यात येईल, जागोजागी आंदोलन करण्यात येईल.
पूर्ण जिल्ह्यामध्ये
जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाहीत तोपर्यंत अखंडपणे अशा प्रकारचं आंदोलन सुरू राहील. कारण आमच्या प्रतिष्ठेचा विषय आहे, देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे आणि नेहमीप्रमाणे स्वातंत्र्य काळामध्ये ज्यांनी सातत्यानं विरोध केला, स्वातंत्र्य लढ्याला विरोध केला, ज्यांनी संपूर्ण बाबासाहेबांच्या विचाराला विरोध केला आणि सातत्याने या देशाला तोडण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं या देशाला तोडण्याची ज्यांची कृती आहे, त्यामुळे सहज म्हणून अशा प्रकारचं वक्तव्य यांच्या तोंडून निघालेलं नाही आहे. जाणीव बुजून अशा प्रकारचं अमित शहानी वक्तव्य केलेलं आहे. ते एखादा शब्द त्याच्यामधून चुकीचा निघाला असं समजू शकलो असतो, पण लांब लचक अशा प्रकारचं बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि त्यामध्ये म्हणायचं की याच्यापेक्षा तुम्ही देवासमोर बसले तर तुम्हाला स्वर्ग मिळेल, अशा प्रकारच्या हीन भावनेने ज्या वेळेला बाबासाहेबांचा उल्लेख ते करतात त्याचा संपूर्ण देशातच नाही तर जगामध्ये सुद्धा निषेध करायला पाहिजे. कारण अशा प्रकारचं दुष्कृत्य या बीजेपीने अमित शहानी केलं. नेहमीप्रमाणे त्यांनी याही पद याही वेळेला प्रयोग करून पाहिला, ते अशा प्रकारचं वक्तव्य जर आम्ही केलं त्यामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया काय उमटतात आणि त्याच्यानंतरचा जे त्यांचा उद्देश आहे तो त्या ठिकाणी सफल करण्याचा जो प्रयत्न ते करतायत. परंतु या देशातील जनता जागृत आहे, संविधानाप्रती जागृत आहेत, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जे श्रद्धा आहे त्याप्रती जागृत आहेत. म्हणून अशा प्रकारचा निषेध सर्व स्तरातून सर्व जनता भारत देशामधली करतायत. आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभागी आहोत आणि अमित शहा यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि इथपर्यंतच नाही तर जर अमित शहा देत नसेल तर मोदीजी यांनी सुद्धा पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. अशा प्रकारच्या तीव्र भावना या सर्व जनमानसाच्या आहेत, काँग्रेस जनांच्या आहेत, इतर सर्व पक्षात जे लोकशाही आधारित विचार करणारे पक्ष आहेत त्या सर्वांचा हा विचार आहे. म्हणून या संदर्भामध्ये तात्काळ कृतीची मागणी जनता करतायत, अपेक्षित आहे. जर नाही झालं तर तीव्रपणे हे आंदोलन सातत्यानं पुढे नेण्यात येईल, हे सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टपणे सर्वांनी केलेलं आहे.